या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर पंचक्रोशीच्या वैद्यकीय विश्वाची शिखर संस्था असलेल्या कोल्हापूर मेडिकल असोसिएशननं ऋषीतील व्यक्तिमत्व जोगळेकर यांच्या नावानं मला जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवलं. हा माझा जबाबदारी वाढवणारा क्षण मी आयुष्यभर जपून ठेवेन, असे भावपूर्ण उद्गार डॉक्टर सतीश पत्की यांनी काढले. हॉटेल सयाजीमधील मेघमल्हार इथं 700हून अधिक देश विदेशातील डॉक्टर्स आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. डॉक्टर विनोद प्रकाश संप्रास, आहारतज्ज्ञ डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत भावपूर्ण वातावरणामध्ये हा सत्कार सोहळा पार पडला. या सत्काराला उत्तर देताना आपल्या भावपूर्ण शब्दात डॉक्टर पत्की यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कोल्हापूरमध्ये वैद्यकीय विश्वात आपण एक वेगळी पाऊलवाट सुरू केली आणि बघता बघता त्याचा महामार्ग झाला. स्थानिक पाठोपाठ ते राष्ट्रीय प्रसिद्धी माध्यमांनी आपल्या कार्याची यथायोग्य दखल घेतली. वेळोवेळी सत्कार झाले. मात्र मातृसंस्था असलेल्या कोल्हापूर मेडिकल असोसिएशननं केलेला हा जीवनगौरव सत्कार हा मला मला अधिक भावणारा आहे. हा मी आणि माझे परिवार आणि माझे सर्व सहकारी नम्रपणे याचा स्वीकार करतो आणि अधिक व्यापकतेनं कार्यक्रमाची सर्वांना ग्वाही देतो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली. या सोहळ्यासाठी गेले 4 महिने कोल्हापूर मेडिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी अहोरात्र कार्य करीत आहेत. अत्यंत शिस्तबद्धपणे नियोजन या कार्यक्रमाचं केल्याबद्दल त्यांनी त्यांचा आभार देखील मानलं. या कार्यक्रमाविषयी महाराष्ट्रातून आलेल्या विविध क्षेत्रातील वैद्यकीय प्रतिनिधींनी देखील यावेळी समाधान व्यक्त केलं आणि या कार्यक्रमाला आणि डॉक्टर पत्कींना भरभरून शुभेच्छा दिल्या. दरम्यान TV next मराठीच्या परिवाराच्या वतीनं देखील डॉक्टर पत्की यांचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. यामध्ये कार्यकारी संपादक एकनाथ पाटील, जाहिरात प्रतिनिधी कॉर्पोरेट आणि जनरल मॅनेजर गिरीश हेर्लेकर यांचा समावेश होता.